मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग हिरी काल एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू देत असताना महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये वसुली कशी व्हायची ह्याच पॅटर्नच त्यांनी आणि त्याची सत्यता सांगितली आता परमवीर सिंग हा एक आरोपी आहे परमवीर सिंग हा कुठं बोलतो सचिन वाजे हा खोटाडा आहे हे सांगणारे संजय राजाराम राऊत अनिल देशमुख जी सारखे लोक ह्यांना हे परमवीर सिंग आणि सचिन वाजे किती लाडके होते हे महाविकास आघाडीच्या काळात पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये देशाने पाहिलं होत म्हणजे परमवीरचा परमवीर सिंगाचा आडनाव हो। परमवीर सिंग होतं की परमवीर ठाकरे होत हे एवढंच राहिलेलं उद्धव ठाकरेंच्या बोलण्यावरून हो त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधकांना अटक करायचं खोट्या केसेस टाकायच्या पत्रकारांना अटक करायचं हे सगळा कार्यक्रम उद्धव ठाकरे या परमवीर सिंगांच्याच माध्यमातून ठेवायला लागतात म्हणजे मातोश्रीमध्ये मा खोली द्यायची रूम राहण्यासाठी द्यायचं राहिलेला बाकी सगळा काही म्हणून झालेला सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भात पण त्यांनी स्पष्ट केलं की त्या केस संदर्भात फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांकडून वसुली करायची धाव टाकायचा असे आदेश हे सिंगर उकडून आणि मातोश्री होते आता ह्या हे सगळ्यांच्या सत्यता सांगितल्यानंतर मी उद्धव ठाकरे असतील अनिल जी असतील हा संजय राजाराम राऊत असेल त्यांना सांगतो की तुमच्या तुम्ही खरंच मर्द असाल तुमच्या बुडाखाली खाल हिमत असेल तर परमबीर सिंगच्या बरोबर नार्कोटेस घेऊन दाखव कारण का त्यांनी तयारी दाखवली की पहिली टेस्ट माझी करा आणि मग मग तुम्ही अगर एकदम सारखे अगर कपेत असाल तुमच्या अंगावर काही आरोप नसे तर तुम्ही सांगा आम्ही पण सगळ्या नाही आता चोरां चोरांसारखं हा आरोपी मला उत्तर द्यायचं नाही हे सगळे आणि बाईंसारखे उत्तर हे संजय राजाने जाऊन जी देऊ नके देऊ नये तुझा बुद्खा वाढण्याचं तुझा आणि तुझ्या मार्गाचा काम हे परमवीर सिंग आणि सचिन वाजे आता करताय आणि मी तो बोलतो ही फक्त सुरुवात हे फक्त दहा टक्के नव्वद टक्के जेव्हा वाहि तेव्हा मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राची जनता ह्याला चपला मारे मी परत सांगतो परमवीर सिंगने अजून खोलात जाऊन बोलण्याची हिंमत दाखवली तर मला पोलीस पोलिसांकडे स्टेटमेंट देण्यासाठी पण गरज लागणार नाही दिशा सायनच्या केसमध्ये कारण का परमबीर सिंग हा दिशा सायन आणि सुशांत सिंगच्या केसच्या काळात हे पोलीस आयुक्त होते त्यांना चांगला माहिती आहे परमबीर सिंगना की तेरा जून रात्री जे सुशांत सिंग राजपूतच्या घरी जे काही घडलं त्याच्या बिल्डिंगचे सीसीटीव्ही फुटेज कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्याकडे आहेत उद्धव ठाकरेला ब्लॅकमेल करण्यासाठी मला एका पोलीस खात्यातल्याच अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सुशांत सिंग राजपूत जे काही प्रकरणाचं जे सी सी टी फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या बड्या नेत्याच्या कडे आहेत आणि उद्धव ठाकरेला आता जागा वाटपाच्या काळात आणि मुख्यमंत्री जी त्याची इच्छा आहे तिथून थांबवण्यासाठी था ते सुशांत सिंग राजपूतच्या मर्डरचं सीसीटीव्ही फुटेज हे वापरलं जाणार म्हणून याही बद्दल उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी स्पष्ट बोललं पाहिजे काल जे आदरणीय राज साहेबांची गाडी मध्ये एका शिवसेने उभाट्या वाल्याने थांबवली काही उभेऱ्या फेकल्या त्यानंतर मनसेच्या नेत्यांनी काही इशारा दिला ते तुमच्याही गाड्या फेरतील तुमचेही नेते दौरे काढतील आणि त्यानंतर हातभा फाटल्यानंतर पॅन्ट पिवळी झाल्यानंतर हा संजय राजा चौकात सांगतो त्याची शिवसेनेची भूमिकाच नाही ना उसाने उभारण्याची भूमिकाच नाही उद्धव ठाकरेला ना जे ओळखतात उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे अशा मदतीची घाणेरे आंदोलन करण्याचे आदेश देण्याचे मनोहरना साहेबांना जे वरून शिवाजी पार करून उतरवलं तो आदेश उद्धव ठाकरे आणि रक्षी कोणी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी खोटं बोलतोय म्हणून अशा मदतीचे घाणेरे आंदोलन ते आदेश हे मातोश्रीवरूनच दिले जातात आणि मग नंतर आदेश नंतर आम्ही मी तो नव्हे हे सांगण्याचं निर्लज्जपणा त्यांचा कामगार पुढे येऊन करतो तिसरी गोष्ट म्हणजे काल दिल्लीचा दौरा उद्धव ठाकरेचा झाला म्हणजे माझा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेला आता उभाटा पक्षप्रभू बोलू नका चाटणाऱ्यांचा पक्षप्रमुख चाटण्यामध्ये हो त्यांनी पीएचडी केलेली आहे म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांची एवढी चाचणी आहे बाहेर एवढे पाय चाटलेले आहेत की जिवेच कदाचित मोडला असेल आणि मला मला थोडा संशय वाटतो फिरल्यानंतर उद्धव ठाकरे मोपायला तरी संजय राऊत राजारामचे घरी गेले होते का ते पण कुठे आरोप ठरलेला चाटण्याच्या निमित्ताने म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मुलगा बाळासाहेबांनी देशातला नाही विदेशातल्या मोठ्या मोठ्या नेत्याला माथीपर्यंत आनंद हातून आणि नतमस्तक होत असताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि आज त्यांचा मुलगा त्यांचा नाटू अक्षरशः कपडे काढून काँग्रेसवाल्यांच्या पाय लागताना आम्ही दिल्लीमध्ये पाहिले आहे म्हणजे म्हणजे कॅम्रेसच्या मागे काय काय घडलं ते तुम्हाला सांगितलं जे आम्ही आखून काही लोकांनी आम्ही माहिती दिली काँग्रेसच्या लोकांनी वाले त्यांच्यावर हा कुठे का मोठा लागणार आहे म्हणजे नाना फडणवीजींनी जे वक्तव्य केलं ते उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय धुत पाय धुवावे हे कळत ठाकरे तिथे दिल्लीच्या दरबार गुजरा उजरा काँग्रेसवाले फूल लावून काय मोगरे लावून बसले असतील आणि हे तिघ मागे नाचत असतील ही अवस्था ह्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलाची आणि त्या संजय राजा राऊतची दिल्लीला होती म्हणून इथे उगाचा ताट मान दाखवू नका तुमची लायकी काय आहे ही महाराष्ट्राने तुमच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्ताने बघितलेली आहे बीड मध्ये राज ठाकरे यांच्या अर्ज सुपारी फेकण्यात आला त्या संदर्भात संजय राव जसं म्हणतात की ते आंदोलन मराठा कार्यकर्त्यांचं होतं आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा आणि बीडमध्ये हे आंदोलन सुरू आहे त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं त्या विरोधात सर्वच पक्षातील तरुण मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्यात शिवसेने लोक पुढे असते पहिले आंदोलन करायला स्वतःच्या उमाट्याच्या कार्यकर्त्याला सांगायचं आणि मग हातभर फाटल्यानंतर पॅन्ट पिवळी झाल्यानंतर ते आमचे नाहीत हे बोलण्याची निर्लजपणा आज संजय राजाराम राऊत आणि मालकच करू शकतो कुठलाही मराठा समाजाचा कार्यकर्ता कुठला कडवट मराठा अशा पद्धतीच्या आंदोलन करणार नाही ते मराठे मराठा समाजाचे आंदोलक नव्हते ते ह्यांचे पक्षाचे कार्यकर्ते होते राज साहेबांना मराठवाडा दौऱ्यामध्ये जेवढ्या तरुणाने विरोध केला त्यांचा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा काही संबंध नव्हता काही काही संबंध नव्हता ते सगळे ते सगळे उभाटाचे आणि महाविकास आणि तुतारीचे कार्यकर्ते होते कोणाच्या मोबाईलच्या मागे मशांचा टिकन होता कोण शरद पवारांच्या बॅनरवर दिसत होते हे सगळे तुतुरी आणि मशालीचे कार्यकर्ते होते मराठा आंदोलनाला आणि मराठा आंदोलकांना बदनामी करण्याची हिंमत संजय राजाराम राहू आणि त्याच्या मार्गाने करू नये तुमच्या मध्ये खरंच मार्धांगी असेल हा <laughs> खरंच तुम्ही एका बापाचे असाल ना तर सांगा ना आम्ही राजसाहेबांची गाडी थांबून दाखवली मग बघू ना तुमचे नेते महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कसे फिरतात तो पेगिन किंवा तो तुमचा कवरा कसा सगळीकडे म्याव करत फिरतो आम्ही पण बघतो ना कारण काय सत्या पिक्चरचा एक डायलॉग आहे एक जायगा तो सब जायगे म्हणून हे लक्षात ठेवा आणि तुमच्या काळ तुमचे नेते जेव्हा महाराष्ट्रात फिरतील तेव्हा मग ह्याचा हिशोब मनसेने दिलेल्या इशारा बोलताना संजय राऊत म्हणतात की अमक्या इशारे देऊ नका ते भाजपला द्या फडणवीसांना द्या महाराष्ट्र दोयाना द्या दुसऱ्यांना द्या बोलण्यापेक्षा तू अगर एका वापायचा असेल तर तू, तू देऊन दाखव ना भाजपला धमक्या मग तुला पण किती काय भाजूला वळवळ करायचं ठेवायचं हे आम्ही म्हणून कोणी भारतीय जनता पक्षाला धमक्या द्यावा किंवा नाही द्यावा काय बोलण्याची हिंमत तू करू नकोस तुझ्या गुढाखाली हिंमत असेल तो पोलीस प्रोटेक्शन दहा मिनिटं भाजू दाख आणि मग तुला बिर्याणी आणि शिरखोरबा मध्ये पण फरक काढणार नाही उद्धव ठाकरे ठाणेला त्यांच्या सभा आहे त्या सभेपूर्वीच ठाण्यामध्ये आलिंग लोटांगण वंदीने शरण व्यंगचित्र आहे म्हणून बोलू ना चाटण्याच्या चाटीव लोकांचा पक्ष प्रमुख चाटण्यामध्ये उद्धव ठाकरे पीएचडी आहे म्हणजे ज्याला ज्याला आता चाटायचं असेल त्याने उद्धव ठाकरेंकडून ज्याराशे दोन भाविको असे क्लासेस घ्यावे उद्धव ठाकरे चांगला चाटण्याच्या पद्धत सांगू शकतो म्हणून ठाण्यामध्ये लागलेले बॅनर अतिशय योग्य आहे तीच महाराष्ट्राची जनभावना आहे त्यावर संजय राऊत असं म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्याला सध्या बसवलेलं आहे ते लोकांगण घालूनच बसवलेलं आहे आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री मिळून दिल्लीला गेले नसतील तेवढे हे मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला मुख्य आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महायुतीचे मुख्यमंत्री दिल्लीला महाराष्ट्रासाठी निधी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जाऊन बसतात नीती अडोबला जातात गृहमंत्र्यांना भेटतात प्रधानमंत्र्यांना भेटतात तुझ्या सारखं दहा जनपदच्या मम्मीच्या समोर मुद्रा करायला जात नाही तुझ्या मालकासारखं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांमध्ये जाणं आणि तुझ्या मालकाच्या दौऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे तुझा मालक लाचारी करण्यासाठी आणि पाय चाटण्यासाठी तिथे दिल्लीला गेलेला होता आणि म्हणून महाविकास आघाडीच्या काळात जसा मानेला पट्टा लावायला लागला ना तसा आता जिबेवर बॅनेज लावण्याची वेळ आली असेल मालकाची दिल्ली दौऱ्यानंतर बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे यांनी दिल्लीची झुंज दिली मोदी शहाचा जुनी कारभाराशी त्या मोगलाशी त्याला लोटांगन म्हणता येणार नाही त्याला स्वाभिमान म्हणतात संजय राऊत या नालायकाला एवढंही माहित नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काँग्रेसच्या राजवटीच्या विरोधात लढाई केली त्यांच्या ते विरोधात आवाज उचलला आणि स्वाभिमान काय असतो तो दाखवला तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र मिळून काँग्रेसच्या दिल्लीच्या राजवटीच्या विरोधात लढले आणि तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्याचे प्रमुख नेते होते म्हणून ह्या नालायकाला त्याला शिवसेनेचा इतिहास पण माहीत नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा था इतिहास माहीत नाही आणि त्यांचा काँग्रेसचा काय दोष होता हे ना ह्याला कळत नाही ह्याच्या आता मालकाला कळत आणि म्हणूनच काँग्रेस जाऊन चाटत आणि एवढं चाटून पण उद्धव ठाकरे दिल्लीला होते आणि इथे नाना पटोले नाना पटोले त्याला फाट्यावर मारत होते हा फरक परमवीर सिंगावरून बोलताना संजय राव असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस या माणसाने या महाराष्ट्राचं राजकारण दाखवलं आहे बिघडवलं आहे महाराष्ट्र यातून त्यांना माफ करणार नाही संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरे ही महाराष्ट्राला लागलेला हा कोरोना आहे लक्षात कीड आहे कीड आणि ह्याच्यावर वॅक्सिन म्हणून आमचं महायुतीचं सरकार काम आहे जी अडीच वर्ष ह्या दोघांच्या आणि महाविकास आघाडीच्या नावाने जो लागलेला कोरोना होता महाराष्ट्राच्या राजकारणाला ते व्हॅक्सिन म्हणून आमच्या महायुतीचं सरकार आलं म्हणून दुसऱ्यांना नाव ठेवण्यापेक्षा तू आणि तुझा मालक जी कीड आहे जी घाण आहे त्याबद्दल विचार कर आणि मग थोडाडूगड मनीष सेतोदियाऊत म्हणतात की सतरा महिन्यानंतर त्यांचा जामीन मंजूर झाला आहे एका व्यक्तीला छळ तोपटने जेलमध्ये प्रकारे टाकलं जातो सतरा महिने त्याला जामीन दिला जात नाही त्यांचे अधिकार हेरुन घेत मी सुद्धा या वेदना सहन केल्या आहेत त्यावरून बोलताना पुढे असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी मनी लॉन्ड्रिंगची भाष्य आहे मनी लॉन्ड्रिंगची रिझर्व्ह बँक आहे त्यांच्याकडे एवढा पैसा मनी लॉन्ड्रिंग मधूनच येतो मनी लॉन्ड्रिंगच्या खरा तुम्हाला तिजोरी बघायची असेल मनी लॉन्ड्रिंग काय आहे हे समजून घ्यायचं असेल ना तो उद्धव ठाकरेच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर जावा जो काळा पैसा असंख्य वर्ष बीएमसी ला लुटून आणि अडीच वर्ष महाराष्ट्र लुटून जो कमवला होता तो त्याच्या कर्जतच्या फॉर्म हाऊसच्या जमिनीमध्ये कोरलाय असं मी ऐकलेलं आहे ठेवलेला आहे आतमध्ये म्हणून मनी लॉन्ड्रिंग काय असतं मनी लॉन्ड्रिंग कसं केलं जातं काळा पैसा कुठे ठेवला जातो हे विचारायचं असेल तर मातोश्रीवर तिसऱ्या माळ्यावर बसलेला श्री, बस श्री चातुर् विचारा आणि कर्जांच्या फार्म हाऊस वर कधीतरी राहील ज्या दिवशी पडेल ईडीची त्या दिवशी मनी लॉन्ड्रिंगचा बादशाह कोण आणि मनी लॉन्ड्रिंगची राणी कोण हे महाराष्ट्राला देशाला कळेल सगळं तर पाटलांची कोल्हापूर कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद झाली त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय राणे आणि दरेकर हे फडणवीसांनी आपल्यावर टीका करण्यासाठी सोडली राणे साहेब आणि दरेकरजी हे सत्य सांगताय मराठा समाजाला प्रबोधन आणि त्यांना प्रकाश मराठा समाजावर प्रकाश टाकण्याचं काम करतायत मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना असा प्रश्न विचारला कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल बाजू काय आहे तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर आमचे राणे साहेब आमचे दरेकर साहेब बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोहर जरांगे पाटील तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे तेव्हा आमच्या सारख्या लोकांनी तीस तीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये तेव्हा कोर्डी म्हणून आमच्या ऑफिस मध्ये स्वतःची चेत काढण्यासाठी उभं राहिला म्हणून साहेबांना दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे की तू मराठ्यांचा आहे ते मुसलमानांचा आहे कारण आता तुझ्या गाडीला संशयाला लागलेली आहे ते ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायाच्या मावळ्याची गाणी नाही हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली सिन्हाच्या समर्थकाची गाडी तर नाही ना हा प्रश्न विचारायसारखं वाटतो आता सर महाराष्ट्रातील एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते महिंद्रा महें, कंपनीचा इलेक्ट्रिक कंपनीचा जो माहिती आहे तर कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला कारण का गेल्याच आठवडा आहेत संभाजीनगर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा आणि आहे तो महाराष्ट्रामध्ये येतोय मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार येतोय नवीन प्रकल्प उभे राहत आहेत उगाच कुठली तरी चुकीची बातमी देऊन महाराष्ट्राच्या विकासाचं वातावरण कोणी खराब करू नये तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रकल्पाची माहिती मी उद्योग मंत्र्यांकडून घेतो आणि घरपोच करतो तुम्हाला पाहिजे तर जेणेकरून बसून कुरा देऊन बातम्या चालवत राहा कदाचित उद्या चॅनल मागे पुढे झालं तर त्या महिन्याजवळ काम करू शकाल